कधी मी पाहायचो कोणी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिले 100 दिवस, पहिले 3 महिने जवळपास ह्याला हनीमून पिरियड बोललं जातं. हनीमून पिरियड. या हनीमून पिरियडमध्ये काय काय होतं? आणि प्रश्न हाच पडतो की महाराष्ट्र चाललंय तरी कुठे? आता ह्या सरकारला 100 दिवस तर उलटून गेलेले आहेत, जवळपास मला वाटतं 120 ते 130 दिवस झालेले आहेत. आता दिवस मोजायला त्यांनी सुरू केलेत. पण ह्या 100 दिवसांमध्ये पहिले 100 दिवस जे असतात, मी अनेक सरकार ह्या महाराष्ट्रात पाहिलेले आहेत. माझी लहानपणापासून एक राजकारणात आवड असल्यामुळे जवळपास 7 ते 10 वर्षाचे असल्यापासून माझ्या आजोबांसोबत असेल, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे, माझ्या वडिलांसोबत जिथे जिथे त्यांचा दौरा असेल तिथे जाण्याचा प्रयत्न मी करायचो. गाडीत बसायचो, विमानात बसायचो आणि निघून जायचो त्यांच्यासोबत. एकदा दोनदा घरून फोन पण आले आईचे की अरे गेलास कुठे तू? मी म्हणलं नाही, मी दौऱ्यावर सोबत गेलोय. दहावीच्या पण निकाल नाही आपलं काय, परीक्षेच्या आधी 4 दिवस परीक्षेच्या आधी श्रीवर्धनला गेलो होतो माझ्या वडिलांसोबत. आणि घरी सगळी धावपळ सुरू की अरे 4 दिवसावर पेपर आलेत, बोर्डाचे पेपर आहेत, आदित्य गेला तरी कुठे? नंतर कळलं साहेबांसोबत मी श्रीवर्धनमध्ये होतो. पण ही आवड असल्यामुळे राजकारण असेल, बातम्या असेल, वृत्तपत्र असतील, ह्या सगळ्या गोष्टी वाचण्याची सवय होती. आणि कधीही मी पाहायचो कोणी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिले 100 दिवस, पहिले 3 महिने जवळपास ह्याला हनीमून पिरियड बोललं जातं. हनीमून पिरियड. या हनीमून पिरियडमध्ये काय काय होतं तर मुख्यमंत्री जे काही करतात, मग ते बरोबर असेल किंवा चुकीचं असेल, त्याचं कौतुक साधारणपणे महाराष्ट्रभरातून किंवा कुठच्याही राज्यात त्यांच्या त्यांच्या मुख्यमंत्र्यांचं होत असतं. आता हे हनीमून पिरियड आपल्या सरकारचं म्हणजे ह्याच महाझुटी सरकारचं, भाजपा प्रणित सरकारचं कसं होतं तुम्ही मला सांगा. महाराष्ट्र चाललाय कुठे ह्याची जर झलक द्यायची असेल तर तुम्ही मला सांगा पहिल्या 100 दिवसात काय काय घडलं. एक तरी योजना चांगली आली आहे का कोणासाठी? इथे महिला मोठ्या संख्येत बसलेल्या आहेत, तुम्ही मला सांगा महिलांसाठी एक तरी ठळक योजना ह्या महाराष्ट्र सरकारने आणली का? नवीन महाराष्ट्र सरकारने आणली? नाही आणली. तुम्ही गावागावात जाता, तुम्ही वेगळ्या वेगळ्या जिल्ह्याच्या तालुक्यांमध्ये जाता, तिथे गावात जाऊन बांधावर शेतकऱ्यांशी बोलता, प्रचाराच्या वेळी बोलला असाल, आत्ताही बोलला असाल, इथे शेतकरी किती आलेत? आत ना तुम्ही शेतकरी, मला तुम्ही सांगा हे जे सरकार बसलेलं आहे, आपल्या डोक्यावर बसलेलं आहे, निवडणूक आयोगाच्या आशीर्वादामुळे बसलेलं आहे, ह्या सरकारने गेल्या 100 दिवसांमध्ये, गेल्या 110 दिवसांमध्ये जे काही 3 महिने उलटून गेले असतील, 4 महिने उलटून गेले असतील, ह्या सरकारने शेतकऱ्यांसाठी एक तरी चांगली योजना आणली? आणली काही योजना?